Khamgaon येथील सिल्वर सिटी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी डॉक्टर अशोक बावस्कर व डॉक्टर पंकज मंत्री यांनी हॉस्पिटलबद्दल संपूर्ण माहिती दिली. खामगाव येथील अकरा नामांकित वैद्यकीय तज्ज्ञांनी एकत्र येऊन व खामगाव परिसरात विविध वैद्यकीय शाखामधील वीस तज्ज्ञांची जोड त्यांना लाभली व अशा प्रकारे त्यातूनच silver city multispeciality hospital critical care सेंटरची मुहूर्तमेढ रोवल्या गेली. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर स्थानिक गोकुळ नगर, जलम रोड, खामगाव येथे हॉस्पिटलचे विधिवत लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते झाले. अत्यंत जटिल व किचकट हृदयरोग, हार्ट अटॅक, उच्च कमी रक्तदाब असलेले रुग्णांच्या उपचारासाठी अत्याधुनिक उपकरणांची सुसज्ज अशा अतिदक्षता विभाग, I C U, किडनीच्या आजाराचे ग्रासलेले रुग्ण उपचारासाठी डायलिसिस युनिट, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया व लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी सुसज्ज असे operation theatre, N I C U व बालरोग विभाग, अपघातग्रस्त रुग्णांसाठी अस्थिरोग विभाग, नेत्रचिकित्सा, दंतचिकित्सा, फिजिओथेरपी, सर्व प्रकारच्या रक्त व लघवी तपासणीसाठी अत्याधुनिक उपकरणांची सुसज्ज पॅथॉलॉजी विभाग, डिस्कोरेट युनिट, हृदयरोगीसाठी टू डी इको व टेस्ट तपासणी, सर्व प्रकारच्या एक्सरे व सोनोग्राफी तपासणी सुविधा, जागतिक स्तरावरील नामांकित सिमेंट कंपनीची एम आर I machine व कमी वेळेत अचूक निदान करण्यासाठी शहाण्णव सलाईन सिटी स्कॅन मशीन, त्याचबरोबर अत्यावश्यक सेवा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यावर्षी सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध रुग्णसेवा उपक्रम घेण्याचा मानस हॉस्पिटलने केला आहे. यामध्ये आठ एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत विविध हेल्थ चेकअप सवलतीच्या दरात सरसकट हजार रुपयाची सूट देऊन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सातव्या वर्धापन दिनानिमित्त सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया शिबिर अंतर्गत हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स इत्यादी पोटाच्या शस्त्रक्रिया सोळा एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान करण्यात येणार आहेत. सुपर स्पेशालिटी व मल्टी स्पेशालिटी मोफत रोगनिदान तपासणी शिबिराचे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आयोजन केले आहे. यामध्ये अकोला येथील सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स यांचा सहभाग असणार आहे. तरी या सर्व सवलतीच्या व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ बुलढाणा जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा असे आवाहन डॉक्टर अशोक बावस्कर, डॉक्टर पंकज मंत्री व संचालक मंडळाने केले आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सुविधायुक्त आणि अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा सर्वात मोठ्या silver city multispeciality hospital critical care व ट्रॉमा सेंटर याचा शुभारंभ आठ एप्रिल दोन हजार सोळा रोजी झाला. उद्या आठ एप्रिल रोजी सातवा वर्धापन दिन आहे आणि ह्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त काही रुग्णांसाठी विशेष योजना आमच्या माध्यमातून आम्ही इथं सुरू करत आहोत. सर्वप्रथम आपण बघितलं असेल की बऱ्याचदा एखादं अघटित घडतं आणि आपण म्हणतो की काय तर त्याला हार्ट अटॅक आला आणि तो गेला.
ब्रेन हेमरेज झाला आणि तो गेला. आपल्या आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याबद्दलची माहिती आपल्याला नसते आणि म्हणून silver city multispeciality hospital Khamgaon हे आपल्यासाठी घेऊन आलेलं आलेलं आहे हेल्थ पॅकेजेस. वेगवेगळ्या प्रकारचे तीन पॅकेजेस आहेत. Basic health checkup package, comprehensive health checkup package, executive health checkup package. आणि या हेल्थ चेकअपच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये आपलं हृदय, आपलं किडनी, आपला मेंदू, आपले डोळे, आपलं शरीर कशा प्रकारे कार्यरत आहे आणि कुठल्या प्रकारची काही व्याधी आपल्याला आहे का, त्याचं निदान विविध प्रकारच्या तपासण्या करून त्याच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. आणि कुठलीही गुंतागुंत निर्माण होण्याच्या आधीच आपल्या शरीराबद्दलची इत्थंभूत माहिती ही आपल्याला मिळेल. जर त्यातनं आपल्याला एखाद्या आजाराचा जर काही इशारा मिळाला तर त्यासाठी आपल्याला योग्य पावलं उचलून लवकरात लवकर आपल्याला स्वतःचं स्वास्थ्य नॉर्मल करता येईल. तर अशा ह्या सर्व हेल्थ चेकअप पॅकेजवर आपल्याला सेव सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सरसकट हजार रुपयाची सूट प्रत्येक याच्यामध्ये देत आहोत. बेसिक हेल्थ चेकअप पॅकेज आपलं तीन हजार रुपयाला, कॉम्प्रिहेन्सिव्ह हेल्थ चेकअप पॅकेज चार हजार रुपयाला आणि एक्झिक्युटिव्ह हेल्थ चेकअप पॅकेज हे पाच हजार रुपयाला आपण सर्व रुग्णांसाठी इथं आपण सुरू करतो. खा याचा जास्तीत जास्त फायदा हा खामगाव व बुलढाणा जिल्ह्यातील रुग्णांनी घ्यावा अशी आणि त्यांच्या नातेवाईकांनी घ्यावा अशी मी विनंती करतो. दुसरा एक आपण कल्याणकारी प्रोजेक्ट आपण जे
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.